जुन्नर तालुक्यातील गंगाळदरे येथे कौटुंबिक वादातून बायकोचा निर्घृण खून करून जंगलात फरार झालेला शंकर बांबळे याला अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला तब्बल महिनाभराने यश आले आहे. जुन्नर पोलीस स्टेशन येथे दिनांक 21/3/2025 रोजी दाखल केलेल्या गुन्ह्यानुसार गंगालदरे येथे स्वतःच्या बायकोचा खून केल्यानंतर शंकर बांबळे हा दुर्गादेवी आंबे हातीज औफे घाटमाता परिसरातील जंगलामध्ये पळून गेला होता. खून झाल्यापासून सदर आरोपी हा जंगलाचा आधार घेत पोलिसांना चकवा देत होता. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने आरोपीला लवकरात लवकर अटक करण्याच्या सूचना गुन्हे शाखेच्या पथकाला पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय श्री पंकज देशमुख यांनी दिल्या होत्या. सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखेमार्फत तपास करत असताना गुन्हे शाखेच्या सहाय्यक फौजदार दीपक साबळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी शंकर बांबळे हा आंबेगाव तालुक्यातील आहुपे जंगल घाट परिसरात लपून बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखेच्या पथकाने आहुपे जंगल परिसरात आरोपीचा शोध घेऊन त्याला शिताफीने ताब्यात घेतले. सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासणी कामी जुन्नर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदरची कार्यवाही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री रवींद्र चौधर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली झाले आहे.